किसान एकता महासंघ नवी दिल्ली यांच्या वतीनं दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव जामोद आगार प्रमुख व बुलढाणा विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात जळगाव जामोद तालुका हा आदिवासी बहुल, दुर्गम आणि सातपुड्याच्या कुशीत वसलेला असून येथील नागरिक व विद्यार्थ्यांना प्रवासासाठी बस सुविधा आवश्यक असल्याचा मुद्दा मांडण्यात आला. कुल 35 बसांची मागणी करण्यात आली होती. यामध्ये 15 बस मानव विकास योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी, 15 बस सर्वसामान्यांसाठी आणि 5 बस लांब पल्ल्यांच्या प्रवासासाठी होत्या. किसान एकता महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश व इतर पदाधिकाऱ्यांनी आगार प्रमुखांशी चर्चा करून येथील गरजा जाणून घेतल्या. या मागणीनंतर शासनाने पहिल्या टप्प्यात 5 नवीन बस आगाराला उपलब्ध करून दिल्या आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात 10 बस आणखी मिळणार असल्याची माहिती आगार प्रमुखांनी दिली. सध्या आगारात एकूण 8 बस सर्व शिक्षा अभियान अंतर्गत, 7 बस सामान्य प्रवाशांसाठी असून त्यातील 4 बस स्क्रॅप होणार असल्यानं नागरिकांसाठी सेवा अपुरी पडत होती. नवीन बसचे पूजन स्थानिक आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. INDIA NEWS 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.
महासंघामार्फत आपल्याला एक निवेदन प्राप्त झालेलं होतं. जवळजवळ 32 गाड्यांचं त्यांचं निवेदन होतं की जळगाव जामोद आगाराला 32 गाड्या देण्यात यायला. त्यांच्या या पाठपुराव्याला जवळपास यश आलेलं आहे. त्यातल्या पाच गाड्या म्हणजे 10 गाड्याचं नियोजन आहे, त्यातल्या 5 गाड्या प्राप्त झालेल्या आहेत. 5 गाड्या या 2 महिन्यात परत प्राप्त होतील.